नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे प्रसादासाठी रेसिपी. ती काय आहे ते आपण पाहून घेऊ. एक वाटी घेतलेला आहे गव्हाचा भरडा किंवा दलिया असंही म्हणू शकतो. छान स्वच्छ निसून आणि चाळून घेतलेला आहे. दुकानातली कोणतीही वस्तू आणली, रवा म्हणा किंवा दलिया, तर छान चाळून घ्यायचा आणि निसून घेऊन घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही असलं तर आपण काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता एक वाटी दलिया आपण बाउलमध्ये घेतलेला आहे आणि पाणी घालायचं आहे. पाणी याच्यासाठी घालायचं आहे, आपल्याला भिजत घालून ठेवायचं आहे. आपल्याला शिजवताना एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आहे. आता एक तासभर मी भिजत ठेवला होता, छान फुलून असा वर आलेला आहे. अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. कुकरचा वापर न करता सुद्धा आपली भन्नाट रेसिपी होणार आहे. प्रसाद किंवा दलिया म्हटला का छान कुकरचा वापर करतात, पण आपल्याला अजिबात कुकरचा वापर न करता चाळणीत वाफवून घ्यायचं आहे. पहा, अजिबात पाण्याचा थेंबही न घालता आपल्याला चाळणीत वाफवून घ्यायचं आहे. सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे भिजत घातलेलं, आणि छान चाळणीमध्ये आपल्याला पाच मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. आता पाणी सगळं गाळून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे, टीस्पून असतो तो चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप याच्यासाठी घालायचं आहे का ते एकमेकांना दाणे चिटकू नये. आपल्याला मोकळी असा दाणा हवाय आणि छान मऊ लुसलुशीत, सगळीकडे लागेल असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे तूप. आता झालेलं आहे तूप लावून पहा, छान चाळणीत ठेवून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण चाळण एका भांड्यामध्ये ठेवून वाफवायला ठेवून देऊ.
झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात चाळण घातलेली आहे आणि आपला दलिया घातलेला, तूप लावलेला, त्याच्यात मी बदाम, काजू आणि मनुकेही घालून घेतलेले आहे. पहा, कारण आपल्याला मनुकेसुद्धा असे तळायचे वगैरे काही नाही किंवा फ्राय वगैरे काही करून घ्यायचं नाही. असं सगळं ड्रायफ्रूट तुम्ही वाफवायला ठेवून द्या, अगदी मस्त भन्नाट होतात ते. काही वरून तुपात तेल फ्राय करायची वगैरे गरज लागत नाही. आता छान आपण झाकण लावून घेतलेलं आहे आणि दोन तीन मिनटं असं वाफवायला ठेवून देऊ. पहा, वाफ तर मस्त आलेली आहे आणि आपला दलिया छान फुलून असा वर आलेला आहे आणि शिजला पण आहे. पाहू शकता, अजिबात चिकटसुद्धा झालेला नाही. एक एक दाणा असा मोकळा होणार आहे. आता गॅस बंद करायचा आहे. पाहते मी आता शिजली का नाही. पहा, एकदम मऊसूद झालेली आहे. अशी तुम्ही दलिया शिजवून घेतला तर अजिबात चिकट रेसिपी होणार नाही. कारण काही काही जणींना पाण्याचा अंदाज येत नसतो, म्हणून ही एक ट्रिक करायची आहे आपल्याला. आता मी एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती परत आणि त्याच्यामध्ये ह्या दोन पळ्या छोट्या आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. एवढं तूप पुरेसं आहे प्रसादासाठी. ओल्या नारळाचा किस खवून घेतलेला आहे, तो आपल्याला अर्धी वाटी घालायचा आहे. आणि एक वाटीला थोडी पाऊण वाटी असा गूळ घालायचा आहे आपल्याला, दलियाचा एक वाटी असली तर. एवढं प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि गूळ छान हलवायचा आहे, वितळून घ्यायचा आहे, खडे ठेवायचे नाही. तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बनवायची आहे लापशी. पहा, कुकर न वापरता अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकल्यास मस्त वाटणारी अशी लापशी करून घ्यायची आहे. आणि पाण्याचाही अंदाज काही काहींनाच कळत नाही, त्याच्यामुळे छान चाळणीत वाफवली तर आपली लापसी कधीही बिघडणार नाही.
मैत्रिणी, तुम्ही नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला जर लापशी याप्रमाणे आवडत असली तर रेसिपी आणि नक्की करून पहा. पाच मिनिटात होणारी आहे, अजिबात वेळ लागत नाही काही शिजवायला वगैरे. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आपला गूळ छान वितळला आहे त्या तुपामध्ये. मीठसुद्धा छान हलवून घेतल्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये आपण घातलेला भरडा दलिया असा छान गुळामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि एकजीव करस तोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार झालेली आहे, चिकट अजिबात झालेली नाही. नवीन रेसिपी आहे, पद्धत रेसिपी तर जुनीच आहे लापशीची, पण पद्धत नवीन आहे. तुम्ही नक्की ही पद्धत करून पहा. अजिबात तुमची लापशी चिकट तर होणार नाही, पण दोन दिवस जरी तुम्ही ही लापशी ठेवली तरीसुद्धा खराब होणार नाही. अशी आपण लापशी करायची आहे प्रसादासाठी. आता हलवून घेतलेला आहे गुळामध्ये सगळी आपली दलिया घोळला आहे. वरून मी आता वेलची पावडर घालत आहे, त्याचाही स्वाद अप्रतिम येतो लापशीमध्ये. लापशी करायचा काय काय जणांना कंटाळा येतो, कारण पाण्याचा अंदाज कळत नाही, चिकट होते आणि झटपट होत नाही, कुकरमध्ये करायला लागते. पण कुकरमध्ये न करता किंवा पाण्याचा अंदाज न करता घालता अशी आपण छान लापशी करून घेतलेली आहे. आता आपण थोडे झाकण ठेवून घेऊ, म्हणजे आपली वेलची पूड आणि गूळ तूप हे सगळं छान एकत्र त्याचा स्वाद येईल आणि प्रसादाला आपली लापसी तयार होईल. मैत्रीण, कलरही एवढा भन्नाट आलेला आहे का पाहताच क्षणी खाऊशी वाटणारी. आणि नैवेद्याला अशी तुम्ही करून कोणालाही हा प्रसाद दिला तर खरंच तुम्हाला वावा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता आपली झालेली आहे, मी गॅस बंद करून घेते आणि छान प्रसाद ठेवते देवाला आणि सगळ्यांनाही खायला देते.
इतका कलर सुंदर आलेला आहे, डोळ्यात भरण्याजोगा. मी आता ह्या बाऊल वाढून घेतलेले आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींसोबतही शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला पाणी न घालता लापशी कशी वाटली. मैत्रिणी, आता मी प्रसाद ठेवते देवाला आणि सगळ्यांना खायला देते आणि तुम्ही करून पहा आणि खाऊन झाल्यानंतर मला कमेंट कळवा का तुम्हाला ही लापशी कशी वाटली. बाय मैत्रिणींनो.